rashtrayswaha.
नमस्कार, मी sharad ponkshe. राष्ट्राय स्वाहामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. असत्यमेव जयतेचा पुढचा भाग. जवाहरलाल नेहरूंनी गांधींची जागा घ्यायचं ठरवलं. स्वतःला शांतिदूत म्हणून स्वतःची प्रतिमा बनवण्याची धडपड स्वातंत्र्यानंतर पंतप्रधान पदावर बसल्यानंतर सुरुवात केली. भारत स्वतंत्र झाला. आता स्वतःची प्रतिमा निर्मितीबद्दल फार मोठ्या आकांक्षा आणि योजना होत्या नेहरूंच्या. दुसऱ्या महायुद्धामध्ये झालेल्या महाभयंकर हिंसेमुळे संपूर्ण जगाला युद्धखोरी आणि हिंसेचा वीट आला आहे हे नेहरूंच्या लक्षात आलेलं होतं. महात्मा गांधींच्या अहिंसा आणि शांततेच्या मार्गाविषयी जगाला खूप कुतूहल आणि आदर वाटत असल्याचंही त्यांना दिसत होतं. महात्मा गांधींची अचानक हत्या झाल्यामुळे त्यांचा अहिंसा आणि शांतीचा वारसा आपसुकच आपल्याला मिळून आपण जगभरामध्ये शांतिदूत म्हणून स्वतःची प्रतिमा निर्माण करू शकतो ही संधी त्यांनी ओळखली आणि भारताची कुठल्याही परिस्थितीमध्ये शांतता आणि अहिंसेशी बांधिलकी असल्याचं प्रतिपादन ते उच्चरवाने करायला सुरुवात केली. त्याचं एक धक्कातंत्र म्हणून भारतात, नीट ऐका, हे भयानक आहे, एका देशाचा पंतप्रधान हे कसं काय बोलू शकतो, पण ते बोललेत. धक्कातंत्र म्हणून भारताचं सैन्यदल विसर्जित करण्याची नेहरूंची योजना होती. स्वतंत्र भारताचे पहिले सेना प्रमुख जनरल रॉय बुचर यांना नेहरू काय म्हणाले हे ऐकल्यावर बुचर फिट येऊन पडायचे बाकी होते. नेहरू बुचरना म्हणाले, भारताला सैन्याची गरज नाही, सर्वसाधारण सुरक्षेसाठी पोलीस दल पुरेसं आहे. हे ऐकल्यावर जनरल बुचरचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. काँग्रेस पक्षानं सरदार पटेल यांची पंतप्रधान पदासाठी प्रचंड बहुमताने केलेली शिफारस बाजूला ठेवून केवळ गांधीजींच्या दबावाचा वापर करून आपण पंतप्रधान पद पदरात पाडून घेतलेलं आहे याची जाणीव नेहरूंना होती. आपले स्पर्धक ठरू शकतील अशा सर्व लोकांना त्यांनी येन केन प्रकाराने मार्गातून दूर केलं. आता नेहरूनंतर कोण या प्रश्नावर त्यावेळेला दोन नावं होती, एक जयप्रकाश नारायण आणि श्यामाप्रसाद मुखर्जी. जयप्रकाशजींनी अचानक राजकारण सोडलं आणि भूदान चळवळीला वाहून घ्यायचं ठरवलं आणि श्यामाप्रसाद मुखर्जींचा संशयास्पद परिस्थितीमध्ये मृत्यू झाला. 1956 साली पाकिस्तानामध्ये लष्करी क्रांती झाल्यानंतर नेहरूंच्या मनामध्ये आधीच लष्कराबद्दल असलेला दुजाभाव आणि अविश्वास आणखीनच तीव्र झाला. नोकरशाहीच्या मदतीनं सेनेचं महत्त्व कमी करून ताठ कण्याच्या सेनाधिकाऱ्यांची मानहानी केली जाऊ लागली.
किती भीषण आहे बघा. सेनेविषयीच्या या भयगंडावर पांघरूण घालण्यासाठी शांतिदूत या प्रतिमेचा उपयोग होत होता. शांती आणि अहिंसेचं प्रतीक म्हणून सम्राट अशोकाचा चांगला उपयोग होऊ शकतो हे लक्षात आल्यानंतर इतिहासातील बाकी सगळी व्यक्तिमत्व अडगळीमध्ये टाकून सम्राट अशोकाची कंठाळी उदो उदो सुरू करण्यात आला. काँग्रेसचं मुस्लिम अनुनयाचं धोरण आणि त्यांनी केलेल्या अत्याचारांबद्दलची नकार विकृती याचं सगळ्यात मोठे प्रवक्ते जवाहरलाल नेहरू होते. त्यामुळे स्वतंत्र भारतामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली त्यांनी हे अनुनयाचं धोरण इमाने इतबारे चालू ठेवलं, किंबहुना ते अधिक वरच्या पट्टीमध्ये नेलं. नेहरूंच्या मंत्रिमंडळातून 27 सप्टेंबर 1951 रोजी राजीनामा देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नेहरूंच्या या मुस्लिम अनुनयाचा स्पष्ट उल्लेख करताना म्हटलं, The Prime Minister's whole time and attention is devoted for the protection of the Muslims. What I want to know is, are the Muslims the only people who need protection? Doctor Babasaheb Ambedkar म्हणतात. मुस्लिम आक्रमकांच्या अत्याचारांचा 1000 वर्षांचा इतिहास पुसून टाकायचा हे ठरलेलं असल्यामुळे मध्ययुगीन काळातील भाईचाऱ्याचे त्यातल्या त्यात विश्वासार्ह प्रतीक म्हणून मुघल सम्राट अकबर सोयीचा ठरणार होता. अशा रीतीनं अहिंसेचे प्रतीक सम्राट अशोक आणि सर्वधर्म समभावाचं प्रतीक सम्राट अकबर आणि या दोन्ही मूल्यांचा संगम ज्यांच्या व्यक्तिमत्वात आहे असे आधुनिक भारताचे भाग्यविधाते अनभिषिक्त सम्राट नेहरू यांचा उदो उदो आणि प्रतिमा निर्मितीचं काम मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालं. इतिहासाच्या पाठ्यपुस्तकांमध्ये प्राचीन भारतातील सम्राट अशोक आणि मध्ययुगीन भारतातील बादशाह अकबर, आधुनिक भारतातील नेहरू आणि नावापुरते गांधी यांच्याशिवाय बाकी व्यक्तिमत्व एकतर एक दोन ओळींमध्ये गुंडाळली जाऊ लागली किंवा पूर्णपणे पुसून टाकण्यामध्ये आली. इतिहास क्षेत्रातील सर्व संस्था तसेच पाठ्यपुस्तकामधील इतिहासविषयक सगळे अधिकार डाव्या JNU लॉबीच्या हातात असल्यामुळं ह्या अजेंड्याला सर्वव्यापी स्वरूप देणं सहज शक्य झालं. जनमानसामध्ये हा प्रचार प्रभावीपणे करण्यासाठी, आता बघा मूळ मुद्दा, जनमानसामध्ये हा प्रचार प्रभावी करण्यासाठी बॉलिवूडला कामाला जुंपण्यात आलं. भारताचा अहिंसक स्वातंत्र्य लढा, hindu मुस्लिम यांच्यातील शतकानुशतकांचा भाईचारा जो कधी नव्हता, यांचे गोडवे गाणारे चित्रपट एकामागून एक प्रदर्शित होऊ लागले. युद्धानं होरपळलेल्या जगाला शांतता आणि अहिंसेचा संदेश देणारे द्रष्टे नेते म्हणून नेहरूंच्या प्रतिमेला निर्मितीचा झंझावात मीडिया, बॉलिवूड, शाळा कॉलेजांमधील शिक्षण, डाव्यांचे सेमिनार सर्किट या विविध माध्यमातून निर्माण करण्यात आला.
आता जे सगळे बोलतात ना नरेंद्र मोदींना सत्तेचा गैरवापर गैरवापर, ते स्वतःचं महिमामंडन करण्यासाठी करत नाहीत. हे सगळं नेहरूंनी केलंय, सगळं खोटं शिकवलंय, सगळं खोटं. अहिंसेचं प्रतीक सम्राट अशोक. पुढच्या भागामध्ये सांगणार आहे मी अहिंसेचं प्रतीक आहे का हिंसेचं प्रतीक आहे ते. आणि सर्व धर्म समभाव म्हणजे सम्राट अकबर, आणि या दोन्हींचा मिलाप आधुनिक भारताचे भाग्यविधाते जवाहरलाल नेहरू. क्या बात आहे. इतर प्रयत्नांनी निर्माण केलेली नेहरूंची प्रतिमा चीननं केलेल्या दारुण पराभवानंतर पुरती ढासळली. पण या प्रतिमेचं टेकू म्हणून उभ्या केलेला अशोक आणि अकबर यांचा इतिहास खरा किती आणि खोटा किती हे प्रश्न विचाराच्या भानगडीमध्ये कोणी पडलं नाही. अहिंसा आणि सेक्युलरिझम यांचे आयकॉन्स म्हणून त्यांची ओळख नेहरूंची अबाधित राहिली. पुढच्या भागामध्ये सम्राट अशोक खरोखरच अहिंसेचे पुजारी होते का हिंसेचं प्रतीक होतं, आणि कशा पद्धतीने सम्राट अशोकाचं नेहरूंनी महिमामंडन करून एक भयंकर खोटं चित्र उभं केलं, ऐकूया पुढच्या भागात. धन्यवाद.
Rashtraya Swaha.